नमस्कार, Vaishali's फूडमध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला हिरवी चटणी म्हणजेच पुदिन्याची चटणी करून दाखवणार आहे. तर ही चटणी करायला अतिशय सोपी आहे. तर ही चटणी आपण सँडविचसाठी, कोणत्याही प्रकारच्या चाटसाठी यूज करतो. तर बघा किती मस्त हिरवागार कलर आलाय चटणीला. तर इथे कुठलाही आर्टिफिशियल इफेक्ट वापरला नाही, तर अतिशय मस्त हिरवीगार चटणी, टेस्टी चटणी तयार होते. तर ही चटणी नक्की करून बघा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीच्या निम्मा पुदिना, एक लिंबाची फोड, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या आणि फुटाण्याची डाळ आहे. तर फुटाण्याच्या डाळीमुळे चटणीला दाटसरपणा येतो. त्याचबरोबर साखर आणि मीठ घेतलेलं आहे, हे आपल्याला चवीनुसार घालायचं आहे. चाट मसाला आहे आणि हिंग लागेल थोडंसं. तर आता आपण पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात पुदिन्याची पानं, हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि फुटाण्याची डाळ, त्याचबरोबर साखर आणि मीठ घालून पहिल्यांदा हे बारीक करून घेऊया. मी छोटं भांडं वापरलं आहे, मोठं भांडं घेतलं तर तुम्ही सगळं एकत्रितरित्या बारीक करू शकता. आता कोथिंबीर घालायची आणि आता थोडंसं पाणी घालते मी, म्हणजे छान बारीक वाटली जाईल. तर उरलेली कोथिंबीर घालून मी पुन्हा बारीक करून घेणार आहे. आता या आतमध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे थोडंसं, त्याचबरोबर चाट मसाला घालायचा आहे, म्हणजे छान एकजीव होईल सगळं. आता पाणी घालायचं आहे. आता लिंबाची फोड मी पिळून घेतली आहे आणि आपल्याला हवं तेवढं पाणी घालून तुम्ही कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता ही चटणी तयार आहे. तुम्हाला हवी तर थोडं पाणी घालून आणखी पातळ करू शकता किंवा ज्या वेळेला आपण वापरणार आहे तेव्हा तुम्ही पाणी घालून पातळ करू शकता. तर आता आपली चटणी रेडी आहे. मस्त कलर आलाय. तर लिंबामुळे हिरवा रंग टिकून राहण्यास मदत होते. तर ही चटणी कुठल्याही प्रकारच्या चाटसाठी तसेच सँडविचला पण आपण वापरू शकतो. तर या आता चटणीपासून मी तुम्हाला एक चाटचा प्रकार करून दाखवतीये. तर इथे आपण पाणीपुरी घेतली आहे. तर यासाठी लागणारी गोड चटणी आपण फ्रीजमध्ये करून ठेवू शकतो, ती काही खराब होत नाही. पण हिरवी चटणी फ्रेश असेल तर मस्त अशी टेस्ट येते. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.